निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
गटातील मी सांगितलं ना, जबाबदारी शंकर पाटील खेमनर यांच्याकडे नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आज विजयादशमी. विजयादशमीच्या सर्व दर्शकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण दसऱ्याच्याच निमित्तानं आज एक सनसनी अशी मुलाखत घेऊन येतोय, कारण की संगमनेर तालुक्यात खऱ्या अर्थानं महायुती आणि महाविकास आघाडी असलेलं काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लढाई होणार आहे. जिल्हा परिषदेचं रणशिंग फुंकलं गेलंय. खऱ्या अर्थानं मागच्या मागील आठवड्यात अमोल खताळ यांनी प्रत्येक गावात, तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन झंझावती दौरा केला. त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी देखील आपल्या पद्धतीनं प्रत्येक गाव पिंजून काढायचं काम चालू आहे. म्हणजे याचाच अर्थ जिल्हा परिषदेचं किंवा नगरपालिकेचं रणसिंग कुठंतरी फुंकलं गेलंय. आपण बघणार आहोत याच संदर्भात काँग्रेसचे युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष राहिलेले सचिन खेमनर हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया जिल्हा परिषदेची तयारी कशा पद्धतीनं चालणार आहे. नुकताच आता तेरा ऑक्टोबर रोजी आरक्षण देखील जिल्हा परिषद पंचायत समितीचं जाहीर होणार आहे असं माहिती मिळते. तर आपण सचिन खेमनर यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
काय वाटतंय आता खऱ्या अर्थानं मागील आठवड्यात तुमच्या साकूर गटामध्ये आमदार अमोल खताळ यांनी झंझावती असा दौरा केला आणि या दौऱ्याच्या अनुषंगाने त्यांनी नागरिकांना आव्हान केलं की जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या भगवा फडकला पाहिजे, अशा पद्धतीनं होतं. काय त्यांच्या वक्तव्याचं काय वाटतं?
शेवट आमदार आहेत, विभागाचा दौरा करणं त्यांचं कर्तव्य असतं. त्यांनी दौरा केला, त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याची त्यांची ती भूमिका असेल, परंतु आम्ही सुद्धा तेवढ्याच ताकदीने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तयारीला लागलेलो आहे आणि उतरणार आहोत.
कशा पद्धतीनं तयारी चालू आहे सध्या तुमच्यावाली?
आता तयारी ही हे व्यासपीठ ते सांगण्याचं नाही आहे. तयारी ही आमच्या पद्धतीने चालू आहे. आम्ही गावोगावी जाऊन लोकांना भेटत आहोत, लोकांच्या समस्या सोडत आहोत. तयारी ही एका दिवसात होत नसती, तयारी करण्यासाठी अनेक दिवस लागत असतात.
जिल्हा परिषदेचं आरक्षण तेरा तारखेला जाहीर होणार आहे अशी माहिती आहे. तर काय वाटतंय, बहुतेकदा साकूर गट जो आहे तुमचा तो खुला प्रवर्ग किंवा ओबीसी प्रवर्गात सुटण्याची जास्त शक्यता आहे असं काही तज्ज्ञ लोकांचं म्हणणं आहे. काय वाटतं, जर समजा जिल्हा परिषद गट हा खुला आणि ओबीसी प्रवर्गासाठी जर सुटला तर काय वाटतं, संभाव्य उमेदवार तुम्ही असाल, अजून कोणी, काय वाटतं तुमच्या महाविकास आघाडी?
आता त्याच्यामध्ये खुला होईल का ओबीसी होईल हे सांगण्याचा अधिकार मला नाही आहे किंवा दुसऱ्याही कोणाला नाही आहे. कदाचित पत्रकार म्हणून तुम्हाला काही हिंट असतील, तुमचा तो अभ्यास असेल, पण माझ्या माहितीत मी वाचल्याप्रमाणे सात ऑक्टोबर रोजी सभापतीपदाचं आरक्षण निघतंय आणि तेरा ऑक्टोबर रोजी गटनिहाय गणनिहाय आरक्षण निघतंय.
हां, बिन
गट गणनिहाय पंचायत समिती लेवलला निघतंय आणि गटनिहाय कलेक्टर ऑफिसला निघतंय, असं ते निघण्याची शक्यता आहे.
हम्म.
आणि निश्चितच माझ्या माहितीनुसार व माझ्या अनुभवानुसार जे मी जिल्हा परिषद निवडणुका पाहत आहे, हा गट निश्चितच खुल्या प्रवर प्रवर्गाला निघेल असं माझं मत आहे.
खुल्या प्रवर्गासाठी निघालं. काय वाटतं, खुल्या प्रवर्गासाठी निघालं तर कोण उमेदवार आपल्याकडून इच्छुक आहे लढण्यासाठी असं वाटतंय?
उमेदवार देण्याचा सर्व अधिकार काँग्रेस म्हणून माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा आहे. साकूर गटाचा सर्व अधिकार त्यांना आहे, ते ठरवतील तो उमेदवार असेल. इच्छा प्रत्येकाची असते, तशीच माझी इच्छा कदाचित आहे, परंतु उमेदवार ठरवण्याचे सर्व अधिकार हे आमचे नेते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचेच आहे.
खुला वर्गा खुला प्रवर्गासाठी जर निघणार असेल आरक्षण तर नक्कीच मराठा उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल. कारण की मराठा समाज ज्यावेळेस कारखान्याचं तुमच्या निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये दोन धनगर समाजाचे उमेदवार संचालक म्हणून दिले, त्याचा कुठंतरी रोष काही मध्यंतरी बघायला मिळाला.
नाही, त्यात असं आहे, उमेदवार कोणता द्यायचा कोणता नाही द्यायचा ही एक राजकीय समीकरण असतं, ते वेळेला ठरत असतं. त्याच्यामध्ये दोन गण असतात, एका गटामध्ये दोन गण असतात आणि एक गट असतो. गटाचं जर समाजावरच गणित चालतं, निश्चित राजकारण हे समाजाच्या गणितावरच चालतं, त्यानुसार ठरलं जाईल. समजा जसं परिस्थिती असेल तसा योग्य उमेदवार काँग्रेसकडून दिला जाईल.
नाही नाही मला प्रश्न हा आहे की कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेस बिनविरोध झाली, परंतु दोन्ही जे आहे धनगर समाजालाच प्रतिनिधित्व साकूर गटातून दिलं असं काही लोकांचं मध्यंतरी आम्ही एक मुलाखत घेतली होती, त्या मुलाखतीच्या दरम्यान देखील मराठा आणि धनगर हा वाद उफाळून येतो काय असं वाटलं होतं. तर कारखान्यावर दोन उमेदवार दिले, अपेक्षित असं होतं त्यांना की एक मराठा आणि एक धनगर असा उमेदवार द्यायला पाहिजे होता, तर दोन्ही उमेदवार हे धनगर समाजाचे साकूर गटातून दिले.
नाही नाही अर्थात त्याच्या मागचं इनसाइड स्टोरी जर म्हणायला गेलं तर खूप वेगळे आहे. दोन संचालक जे साकूर गटात झाले त्याच्या मागची परिस्थिती वेगळी आहे. पण तुम्ही जर जातीय समीकरण बोलत असाल तर हे चुकीचं आहे. ज्यावेळेस राजकारणात आपण काम करतो किंवा कोणताही नेता, छोटा असो मोठा असो किंवा कोणताही नेता असो, त्याने सर्व धर्मसमभावाने काम केलं पाहिजे. राजकारणाची पद्धत असती, जो राजकीय नेता म्हणून काम करतो त्याने सर्व समाजाला बरोबर घेऊन चाल. निश्चितच ज्याला त्याला त्याच्या समाजाचा अभिमान असतो, मलाही मी माझ्या समाजाचा अभिमान आहे, परंतु प्रत्येकाने जो राजकारणात काम करतो तुमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा असतो. तुम्ही सर्व समाजाला बंद करत बरोबर घेऊन चाललं पाहिजे. त्यामध्ये ओबीसी असेल, एस टी असेल, दलित असेल, बारा बरोतेदार असेल, इतर कोणताही समाज असेल, सर्व समाजांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका एका राजकीय नेत्याची, एका राजकीय पुढाऱ्याची, एका समाजकारणात काम करणाऱ्या माणसाची ही असली पाहिजे. ह्या मताचा मी आहे.
याच पद्धतीनं जेव्हा मुलाखत झाली एका मराठा तुमच्या कार्यकर्त्याची, काँग्रेस कार्यकर्ता होता, ती मुलाखत आम्हीच घेतली, परंतु त्या दरम्यान मुलाखत झाल्यानंतर काही दिवसांनी असंही बघायला भेटलं ओबीसी पर्व,
असं नाही, ओबीसी पर्व म्हणजे ठराविक एक समाज नसतो. ओबीसी मध्ये असं नसतं.
पण हे तुमच्याच लोकांनी सुरू केलं.
आता जो ज्याचा त्याचा भाग आहे, ज्याचा त्याचा राजकारणाचा स्ट्रॅटेजीचा भाग असतो. परंतु ओबीसी म्हणजे ओबीसी मध्ये प्रत्येक जण असतो. ओबीसी मध्ये तेली समाज येतो, ओबीसी मध्ये माळी समाज येतो, ओबीसीचा घटक धनगर समाज आहे, ओबीसीचा घटक कुणबी, मराठ्यांमध्ये जो कुणबी आहे तो समाज आहे.
आता मराठा समाज पण आहे.
अनेक समाज अजून असतील त्याच्यामध्ये. ओबीसी हा प्रत्येक जण ओबीसीत आहे. ओबीसी प्रत्येक घटक त्यामध्ये असतो. असं काही नसतं सामाजिक गणित. आणि तुम्ही जो प्रश्न मला विचारला का कारखान्याला दोन संचालक धनगर समाजाचे झाले, त्याच्यातला पार्ट असा आहे, इंद्रजित खेमनर एक तीन टर्मपासून संचालक म्हणून काम करतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ह्यावेळेस आम्ही माझे मामा असलेले मांडवेचे रामदास धुळगंड सर यांचा अर्ज भरण्याचा निर्णय आम्ही मागच्या पंचवार्षिकला म्हणजे दोन हजार एकोणावीसला आम्ही स्वतः घेतला.
हां
आम्ही सगळे बसलो, मित्रपरिवार बसलो, नातेवाईक बसलो, आम्ही असा निर्णय घेतला की रामदास धुळगंड सरांचा अर्ज कारखान्याला भरायचा.
हां
तो आमचा निर्णय होता, तो कोणत्याही पक्षाचा निर्णय नव्हता, कोणता नव्हता, तो एक आमचं जे संघटन आहे त्याचा तो निर्णय होता. पण आम्हाला नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी त्यावेळेस बोलवलं, तुम्ही माघार घ्या, तुमचा विचार भविष्यात करू.
हम्म,
त्या पद्धतीने पाच वर्ष आम्हाला काही कोणता निरोप आला नाही.
हम्म.
ह्यावेळेस आम्ही पुन्हा एकदा अर्ज भरण्याचा निर्णय घेतला.
बर.
आम्ही अर्ज भरला, नामदार साहेबांकडे गेलो, नामदार थोरात साहेबांना भेटलो, आम्ही शिष्टमंडळ घेऊन गेलो.
हम्म,
आमच्याबरोबर अर्धा गावचे लोक होते, आमचे नातेवाईक होते, आमचा मित्रपरिवार होता, काँग्रेसचे कार्यकर्ते होते. समाज म्हणून नव्हतोय. यामध्ये आमच्याबरोबर विठ्ठल शेठ ढेरंगे जे मराठा समाजाचे आहे, चांगलं नेतृत्व आहे, ते होते. बिरवाडीतील संतोष ढेंबरे होते, अनेक लोक समाजाचे, हे मी तुम्हाला ठराविक नावं सांगितले. संगमनेरमधील अनेक लोक होते.
हम्म,
साकूर गट हा खूप मोठा आहे कारखान्याच्या बाबतीत, त्या गटातले मराठा समाजाचे नेते होते, धनगर समाजाचे नेते होते, आमच्यासारखे युवक होते.
हम्म.
आम्ही सगळे नामदार बाळासाहेब थोरात साहेबांना एक शिष्टमंडळ करून भेटलो. मग आम्हाला उमेदवारी पाहिजे, तुमचा प्रश्न आहे कोणाला द्यायची किंवा कोणाला द्यायची नाही हे तुम्ही ठरवा. आमचं एकच मत आहे की आम्हाला द्या. आणि त्या पद्धतीने त्यांना ती उमेदवारी रामदास धुळगंड सरांना देणं शक्य झालं. आणि अर्ज इंद्रजित खेमनरांनी अर्ज भरल्यामुळे दुसरं कोणी अर्ज भरलेला नव्हता. योगायोगाने हा अर्ज आम्ही भरला, आग्रह केला. धुळगंड सर स्वतः इच्छुक नव्हते. सगळ्यात जास्त आग्रह, सगळ्यात जास्त मोठी भूमिका त्यामध्ये मी घेतली. त्यांना आग्रह केला, अर्ज माझ्या स्वतःच्या हाताने तो अर्ज भरलेला आहे.
अच्छा.
आणि जे सूचक अनुमोदक लागतात, विठ्ठल शेठ ढेरंगे आम्ही सूचक केलेले, अनुमोदक त्यांच्याच गावातले डोलणार आहे.
हम्म, हम्म.
आम्ही आग्रह केला, आम्ही स्वतः तो फॉर्म भरला. माझ्याबरोबर त्याच्यामध्ये भाऊसाहेब डोलनर होते, रुपेश धुळगंड होते, पोपट स्वामा कुदनर होते, उत्तम कुदनर होते, मल्हारी सोन्नर होते, आम्ही सगळे, विठ्ठल शेठ ढेरंगे होते, संतोष ढेंबरे होते बिरवाडीतील, असे अनेक लोक आम्ही होतो. तो अर्ज आम्ही स्वतः, आणि त्यामध्ये अनेक लोकांना धुळगंड सर जे संचालक झाले त्याचा एक वेगळा आनंद झाला. या कारखान्याच्या बाबतीत झालं बोलायचं झालं तर धुळगंड सरांचे जे वडील होते लक्ष्मण नाना धुळगंड, आमच्यासाठी ते आधारस्तंभच होते.
ते नाव खूप गाजलेलं नाव आहे आणि त्यांनी स्वतः सुद्धा कारखान्याला एक दोन वेळेस अर्ज भरलेला होता आणि एक त्या कुटुंबाची इच्छा होती, आमची सर्वांची इच्छा होती एक कुटुंब म्हणून का त्या कुटुंबात एक प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आणि ते योगायोगाने नामदार बाळासाहेब थोरातांनी आमचं ऐकलं, सर्वांचं, माझं एकट्याचं नाही सर्वांचं, सर सार्वभौम विचार त्यांनी त्या ठिकाणी केला आणि रामदास धुळगंड सर संचालक झाले. या मागं समाजाचा कुठलाही प्रश्न नाही. कोणी याच्यामध्ये तेल विरजण घालत असेल तर ते चांगलं नाही. मिळाले असतील.
त्यांनी पण मोठ्या प्रमाणात, तुम्ही जयराम ढेरंगेचं नाव घेतलं, त्यांनी मोठ्या प्रमाणात ठेकेदारीबद्दल तुमच्याच पक्षातील काही नेत्यांवर, वरिष्ठ लोकांवर नाराजगी व्यक्त केली का मला ठेके मला काम कधी भेटलं नाही, मी अनेकदा गेलो, महिला बालकल्याण समितीच्या सभापती होत्या त्यांच्याकडे गेलो, परंतु मीच यांना या लोकांना तिकीट दिलं, मीच सगळं धावपळ केली, पण मलाच काही मिळालं नाही.
नाही, मी जयराम ढेरंगे नाही नाही मी जयराम ढेरंगेंचं नाव घेतलं नाही.
ठेकेदारीबद्दल मात्र तुमच्याकडे बोट त्यांनी केलं, तुमच्याकडे म्हणजे तुमच्या वरिष्ठांकडे बोट केलं.
तुम्हाला तो प्रश्न मला विचारायचा आहे हे तुम्ही स्पष्ट सांगा. मी जयराम ढेरंगेंचं नाव आता त्यांचं साहजिक असेल, त्यांना कामं मिळावं असं वाटलं असेल कदाचित, त्यांच्या माहितीनुसार ज्या सभापती आहेत त्यांना जास्त मिळाले असतील, अजून कोणाला जास्त मिळाले असतील, पण जयराम ढेरंगे हे ठेकेदार नसल्यामुळं किंवा ते कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळं, ते सिव्हिल इंजिनियर नसल्यामुळं त्यांना कदाचित कामं देणं आमच्या वरिष्ठांना शक्य झालं नसेल.
परंतु यातून सिद्ध एक होतंय का आपल्या कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात ठेकेदार होते आणि ठेकेदारीसाठी लोक तुमच्या बरोबर होते असं वाटायला लागलं.
नाही
जाहीर तुम्ही जाहीर मीडियासमोर येऊन असं वक्तव्य करता, त्या अर्थी कुठंतरी तुम्ही ठेकेदारीवर चाललेला पक्ष होता का?
नाही असं काही नाही. तुम्ही त्यांचं तुम्ही त्यांना प्रश्नात अडकवलं असेल, ते बोलता बोलता बोलून गेले असतील.
नाही, हा प्रश्नच आम्ही विचारला नव्हता त्यांना.
नाही, साहजिक आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार मीराताई शेट्यांना ज्या सभापती होत्या त्यांना कामं मिळाली असतील किंवा दुसरं कोणाला मिळाले असतील, परंतु त्याची एक प्रोसेस असती, त्याला एक टेंडर असतं.
हा प्रश्न
मुळात टेंडर देण्याचा अधिकार हा कोणत्याही कोणालाही नेत्याला किंवा कोणालाही नसतो. त्याला टेंडर भरावं लागतं, बिलो रेट्स असतात, ज्याचं टेंडर बिलो असेल त्याला ते टेंडर मिळतं, अशी पद्धत असती एकंदरीत माझ्या माहितीनुसार. आता त्यांचा अभ्यास काय नेते जयराम ढेरंगे मला माहीत नाही, पण माझ्या अभ्यासानुसार माझा असा अभ्यास आहे.
एकंदरीत आता आपण तो विषय फाटा फुटला, परंतु जिल्हा परिषदेच्या निमित्तानं आपण जर आता तुम्ही जर कारखान्याचा विचार केला तर आपण धनगर समाज आणि मराठा समाजाचं कसं समीकरण जुळवलं माहीत नाही, परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत जर आपल्याकडं मराठा समाजाचा उमेदवार देण्याची वेळ आली तर आपल्याकडं काँग्रेसकडं प्रबळ दावेदार असा उमेदवार सध्या तरी दिसत नाही.
नाही, असं काही नाही. प्रत्येक पक्षाचा उमेदवार हा रेडी असतो. काँग्रेस पक्ष शेवट आता जरी विद्यमान आमदार महायुतीचा असेल, पण काँग्रेसचा एक अनुभव आहे, एक स्ट्रॅटेजी आहे. काँग्रेसचं जे काम चालतं ते वेगळ्या पद्धतीने चालतं. उमेदवार ठरलेले आहेत. काँग्रेसचं मराठा समाज म्हणून मी साकूर गटातले पाच चेहरे असे आहेत का ते समाजामध्ये नावाजलेले आहेत आणि निश्चितच त्यांच्यापैकी एका चांगल्या उमेदवाराला जो तुमच्या पक्षातील कोण, तुमच्या म्हणजे महायुतीतील कोण उमेदवार असेल त्याला ती संधी दिली, त्याच्या उमेदवाराचे समोरचा चेहरा बघून पुढच्या आमच्या चांगल्या उमेदवाराला संधी दिली जाईल आणि निश्चितच आमचा उमेदवार हा निवडून येणारच असेल.
ह्याच गोष्टीचं मी खंडन करतोय की आमच्या अभ्यासाप्रमाणे जे मागील विधानसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणुकीनंतर ज्या पद्धतीनं कारभार चालू आहे महायुतीचा, जर तुम्ही व्यक्ती म्हणून तुम्ही मतदान होणार नाही, बाळासाहेब थोरातांचा चेहरा पाहून मतदान आता जनता करणार नाही. बाळासाहेब थोरात विकास पुरुष असेल असेल बाळासाहेब थोरातांचं मोठं नाव आहे असेल, परंतु सर्वसामान्य जनता आता तुमच्या गटातला व्यक्ती पाहूनच मतदान करेल. जर का इंद्रजित खेमनर यांच्या घरातील उमेदवार किंवा शंकर पाटील खेमनर यांच्या घरातील उमेदवार हे जर नसेल तर फाईट होणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. काँग्रेसला पराभव त्यांच्या विना पत्करावा लागेल. तर त्यांच्या घरातील उमेदवार असेल तरच निवडणुकीमध्ये फाईट होईल आणि जरतरचा विषय होईल. अन्यथा तुम्ही अचानक कुणी उमेदवार उभा केला तर पराभव हा काँग्रेसचा आमच्या डोळ्यांनी दिसतोय, आमच्या म्हणतोय. काय वाटतं?
बरोबर आहे. आता याच्यात असा विषय आहे, निवडणूक ही चेहरा पाहून होत नसते.
हं.
प्रत्येक निवडणुकीचं समीकरण हे वेगळं असतं.
हं.
ग्रामपंचायत निवडणुकीचं वेगळं असतं, जिल्हा परिषद पंचायत समितीचं वेगळं असतं, विधानसभेचं वेगळं असतं, लोकसभेचं वेगळं असतं.
बरं.
तसं प्रत्येक निवडणुकीचं एक समीकरण ठरलेलं असतं. जशा प्रकारे सांगायचं झालं तर ग्रामपंचायतमध्ये वाड्यावर निवडणुका होतात, ज्याचा वाडा मोठा त्या वाड्यातला उमेदवार उभा केला जातो. तशीच पद्धत असती, ज्या गावातलं घर मोठं तो सरपंच पदाचा उमेदवार असतो. तसंच जिल्हा परिषदचं हा पार्ट थोडासा वेगळा आहे. हा पार्ट सर्वांगीण चालतो, हा पार्ट एक चेहरा असतो, हा दुसरा पार्ट एक पक्ष असतो. असा सर्वांगीण विकास आणि एक विकासाचा, ज्याच्याकडे विकासाचा दृष्टिकोन आहे, ज्याच्याकडे पक्षाचं पाठबळ आहे, निश्चित ही निवडणूक पक्षावरच चालते बऱ्यापैकी आणि चेहऱ्याला सुद्धा एक वीस पंचवीस टक्के प्राधान्य चेहऱ्याला पण दिलं जातं, असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
बरं, असो असं एक बोललं जातं की महाविकास आघाडीमध्ये म्हणजे तुमच्या काँग्रेस पक्षामध्ये बाळासाहेब थोरात थोरात यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी दुफळी निर्माण झाली, कार्यकर्तेमध्ये गटबाजी निर्माण झाली, असं वाटत नाही काय? तसं महायुतीमध्ये तसं दिसत नाही.
असं काही नाही, महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी आहेच आहे. जे प्रकारे नावं मी घेऊ इच्छित नाही, पण निश्चित प्रकारे ती दिसून आलेली आहे.
नाही, आज कसं वाटतं मला काय काय गटबाजी दिसते? जशी तुमची तुम्ही जाहीर मीडिया समोर येऊन
आता ब- आता तुम्ही मला विचारलेल्या प्रश्नाचं मी उत्तर देतो. आधी आमच्यात गटबाजी असेलही, असतीच. प्रत्येक घरात सुद्धा दोन विचार असतात, तसं प्रत्येक पक्षात सुद्धा दोन विचार असतात, परंतु त्याच्या त्या गोष्टी घरातच मिटवायच्या असतात.
हं. हं.
घरातला वाद घरात, पक्षातला वाद चार भिंतीच्या आत मिटवायचा असतो. त्या पद्धतीने या गोष्टी चालू असतात.
तर तसं महायुतीचं दिसत नाही का कुठं मीडिया समोर येऊन कुणी असं गटबाजी असल्याचं दाखवणार नाही. महायुतीमध्ये शिवसेना प्रबळ आहे संगमनेरमध्ये, आता भाजप पण मग प्रबळ आहे. आता तुमच्याच गटात रऊफ शेख सारख्या मा व्यक्तीकडं जिल्हा अध्यक्षपद अल्पसंख्याक सेलचं मिळाले, परंतु अशी गटबाजी त्यांची अशी चव्हाट्यावर आली नाही तुमची ज्या पद्धतीने आली. आता ज्येष्ठ नेते बुवाजी खेमनर असतील, बाळासाहेब कोंडाजी खेमनर असतील, हे नाराज असू शकतात, परंतु त्यांनी कधी मीडियासमोर येऊन त्यांनी नाराजी दाखवली नाही. परंतु तुमच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं कॅमेऱ्यापुढे येऊन आपली जाहीर नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली. असं तुम्हाला तुम्ही बघितलंय. आज यावरून काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात एकसूत्रीपणा जो असतो तो राहिला नाही.
आमचे कार्यकर्ते म्हणजे कोण?
हां, आता जयराम ढेरंगे असेल, त्यांनी इंद्र इंद्रजित पाटील खेमनर यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली.
आमचे कार्यकर्ते म्हणजे कोणी दाखवले? काय नाराजी व्यक्त केली?
त्यांनी महिला व बालकल्याण समितीचे सभापती आहेत त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तुमच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तुमच्याबद्दल ते म्हणे का गाडीत बसले बसतात आम्हाला बसायला बोलता येत नाही, आम्हाला बसवलं जात नाही, सारखे तेच तेच कार्यकर्ते गाडीत बसतात, गाडीत बसण्यावरून वाद आहेत लक्षात घ्या तुमच्या गाडीत.
असं काही नाही, जयराम ढेरंगेने ते तुमच्या पुढं का बोलले मला माहीत नाही. त्यांचं दुखावलं गेले असतील निश्चित, काहीतरी शेवट पक्षामध्ये होत असतं. परंतु जयराम ढेरंगे गाडीत बसत नाही हे कोण म्हणतं?
नाही बसतात मग तुम्ही लोक बसा, मग आम्हाला बोलता येत नाही.
मागच्या महिन्यामध्ये मांडवे सोसायटीचं उद्घाटन होतं. साहेबांनी त्यावेळेस असा शेंडेवाडी हिवरगाव मार्गे असा दौरा केला. जयराम ढेरंगे स्वतः गाडीत बसलेले होते. त्यांच्या एका बाजूने इंद्रजित खेमनर होते, एका बाजूने शंकर पाटील खेमनर होते आणि पुढच्या सीटवर स्वतः साहेब बसलेले होते. आणि मी मी तर त्या कार्यक्रमा दिवशी एका कामानिमित्त बाहेर होतो. आणि ते म्हणत असतील तर मला त्यांच्या म्हणण्यात तथ्य वाटत नाही का गाडीत बसण्यावरून आमच्यात वाद आहे. हे ते चुकीचं बोलले.
मूळ मग प्रश्न माझा तसाच राहिला, जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार आपल्या पार्टीकडून कोण असेल?
इच्छुक तर मी स्वतः पण आहे ना. इच्छुक प्रत्येक जण आहे जो पक्षामध्ये काम करतो त्याला प्रत्येकाला.
असं असं राहत नाही, असं राहत नाही. शेवटी समाजातील चेहरा तुम्हाला द्यावा लागेल. उद्या तुम्ही कोणालाही सांगशाल तो उमेदवार नसतो. तर तुम्ही मला एक सांगा, नेता कोण असेल तुमचा आता साकूर जिल्हा परिषद गटामधली नेता कोण?
आता माझ्या माहितीत तर साकूर गटाचे प्रमुख म्हणून शंकर पाटील काम करतात आणि आमच्या पक्षाचे सर्वस्व अधिकार हे नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचीच आहेत. उमेदवार कोण द्यायचा जबाबदारी जरी त्यांच्याकडे असली, सर्व अधिकारी हे नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचेच आहेत.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.